मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. न टिकणारं आरक्षण घेण्यासाठी गृहमंत्री मराठ्यांवर खोटे गुन्हे दाखल करतायत असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. गुंडगिरी दडपशाही केली तर लोकसत्ता उलथवून टाकणार असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
प्रचंड पहिल्यापेक्षाही जास्त लोक मराठ्यांना धोका दिला शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांचं ऐकून, कारण फडणवीस साहेबांना सगळा हा कार्यक्रम केलेला उलटासुलटा, त्यामुळं समाजात जास्तीचा रोष तयार झाला. आता कुठं 6 महिने येड्यात मराठ्यांना काढलं, आरक्षण न देणं, हो हो म्हणायला लावणं, शिंदे साहेबाला करू न देणं किंवा शिंदे साहेबांनी बी जाणून बुजून न करणं, हे सगळे प्रकार याच्यात आता ते उघडकीस यायला लागलेत. त्यामुळं 6 महिने मराठ्यांनी दम धरला. आता मराठ्यात एक रोष निर्माण झाला. कुठं SIT नेमणं, मी गोरगरीब मराठ्यांचं काम करतो, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत म्हणून रात्रंदिवस मी संघर्ष करतोय त्यांच्यासाठी.